नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज सतरा जुलै दोन हजार चोवीस, सर्वांची उत्कंठा अगदी डोळ्यामध्ये किंवा कानामध्ये आलेली आहे. उद्या होणाऱ्या सुप्रीम कोर्टच्या डिसिजनवरती सगळी पुढची काउन्सिलिंग प्रोसेस किंवा परत होणाऱ्या रीट नीटच्या संदर्भामधल्या सर्व पिटिशन्सवरती रिझल्ट येणार आहे. आणि सध्याचा विषय जो आहे तो म्हणजे Recent update of decision of hearing decision किंवा hearing of the Supreme Court. Supreme कोर्टचा जो आपला मॅटर आहे नीटच्या संदर्भामध्ये असणारे सर्व मॅटर्स, सर्व पिटिशन्सचं रिझल्ट उद्या अठरा जुलै रोजी लागणार आहे. आता त्याची शक्यता काय असू शकते? जवळजवळ शंभर टक्के हिअरिंग होईल किंवा डायरेक्ट डिसिजन हिअरिंग होऊन नंतर डिसिजनसुद्धा आपल्या आपल्याला दिला जाईल. डिसिजनमध्ये काही होऊ शकतं. तर ही जी केस आहे आपली उद्याची, ती केस पाचव्या नंबरची केस आहे मित्रांनो. म्हणजे दरम्यान साडे अकराच्या आसपास हे आपल्याला याचा रिझल्ट येऊ शकतो. उद्या सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान आपल्याला रिझल्ट येऊ शकतो. बहुतेक रिनीट होईल किंवा नाही या संदर्भात आपण काहीच बोलण्यात काही अर्थ नाही. पाठीमागे खूप सारे गोष्टीवरती आपण चर्चा करत आलेलो आहे. जो काही डिसिजन येईल त्याचा आपल्याला फॉलो करावा लागेल. वास्तविक पाहता जर रिनीट झाली, म्हणजे उद्या कदाचित जर रिझल्ट आला की रिनीट घ्या म्हणून, तर आपल्याला शंभर टक्के रिनीट द्यावीच लागेल, कारण सुप्रीम कोर्टच्या वरती कुणाला काही जाता येणार नाही. बाकीचे सगळ्यांची मतं तिथं थांबून जातील. वास्तविक पाठीमागच्या ज्या इव्हिडन्सेस आहेत त्या सगळ्यांनी ते सादर केलेले, एन टी एने सादर केलेलं अफिडेविट असेल किंवा सेंट्रल सरकार सेंट्रल गव्हर्नमेंटने केलेलं अफिडेविट, त्याचबरोबर सी बी आयने जे काही रिपोर्ट दिले सादर केलेला आहे त्यांच्याकडे, म्हणजे त्यानंतर सगळ्यांचं वाचन वगैरे करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्या समोर समोरील पिटिशनच्या पिटिशनरच्या वकिलांनी त्याच्यावरती आर्ग्युमेंट वगैरे केले जाणार आहे. आणि त्याचबरोबर जे काय I I T मद्रासने जो डाटा दिलेला आहे की जो डाटा मागितलेला होता, म्हणजे सर आठ जुलैचा किंवा अकरा जुलैच्या दरम्यान जो काही हिअरिंगमध्ये मागण्यात आलेला डाटा जो होता तो डाटा आपल्याला संपूर्ण भारत देशाचा, त्याचबरोबर त्या शहराचा ज्या ठिकाणी डिस्प्यूट झालेला आहे त्या ठिकाणचा, किंवा पेपर फुटलेलं लीक झालेल्या गोष्टी आहेत त्या ठिकाणचा संपूर्ण ॲव्हरेजचा डाटा, त्याचबरोबर म्हणजे जो काही सेंट्रल संपूर्ण देशाचा डाटा जो ॲव्हरेज आहेत मार्क्स तो, त्याचबरोबर त्या जिल्ह्याचा ॲव्हरेज असेल किंवा पहिल्या एक हजार विद्यार्थ्यांचा अकरा हजारांचे वेगवेगळे अकरा ग्रुप करून किंवा पाच हजारांचा डाटा घेतलेला आहे, पहिले भारत देशातले पाच असेल हजार असतील किंवा त्या सेंटरवरती असणारे जो काही इलिजिबल असणाऱ्यांचा रेशो किंवा ज्या विद्यार्थ्यांनी डिस्प्यूट झाला आहे म्हणून मान्य केलं आहे त्याचे मार्क्स, हा सगळा जो डाटा अनालिसिस आहे तो I I T मद्रासने सुप्रीम कोर्टच्या समोर सादर केलेला आहे. या सर्वांच्या आधारे हिअरिंग होऊन डायरेक्ट आपल्या समोर रिझल्ट येणार आहे. जो रिझल्ट येईल तो अकरा, साडे अकरा, बारा, एक वाजायच्या आत आपल्याला रिझल्ट येईल आणि हा रिझल्ट नंतर आपल्या पुढची प्रोसेस होऊन जाईल. वास्तविक याच्याही पलीकडे जाऊन एक एम सी सीने सर्व कॉलेजला सुद्धा एक नोटिफिकेशन काढलेलं आहे. त्याच्यावरून असं दिसतंय की उद्या अठरा तारखेच्या नंतर म्हणजे गेल्या वर्षी वीस जुलैला दोन हजार तेवीसपासून काउन्सिलिंग एम सी सीचा ऑल इंडिया काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू झाली होती. त्याच पद्धतीने यावर्षीसुद्धा सुरू होऊ शकेल असं एकंदरीत आम्हाला वाटतंय. जर समजा नी उद्या नीट परत घेण्याचा जर डिसिजन झाला तर मात्र सर्व गोष्टी वेगवेगळ्या राहतील. नंतर तुम्हाला त्याच्यावरती सुद्धा म्हणजे जे काही गोष्टी असतील, समजा उदाहरणार्थ रिनीट घेण्यात आली तर परीक्षा कशी द्यावी, त्याचे रिझल्ट कसे असेल, किंवा त्यानंतर पर डे वाईज अभ्यास कसा करावा लागेल, किंवा त्याचबरोबर जे काही रिव्हिजन प्रोग्राम आहे तो किती वेळ मिळतो त्यानुसार, हे सुद्धा आम्ही तुम्हाला पुढच्या टप्प्यामध्ये सांगेल. तुमचं मानसिक ताणतणावावरती पण आपण काही गोष्टी घेणार आहे. त्याचबरोबर तुमच्या पालकांनासुद्धा काही गोष्टी गायडन्स आम्ही देणार आहे. ते जर रिनीट दोन हजार चोवीस झाली तर, आणि जर दोन हजार पंचवीससाठी झाली तर ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे अशा विद्यार्थ्यांसाठी काउन्सिलिंगच्या मार्गाबद्दलची गायडन्सची सिरीज चालूच राहील. त्याचबरोबर तिथून पुढे दोन हजार पंचवीससाठी विद्यार्थ्यांना काय करावं लागेल, कशा पद्धतीनं पुढं अभ्यास करायचा आहे किंवा त्याचं जे काही शेड्यूल असेल हे सर्व संदर्भामध्ये सुद्धा गायडन्सची सिरीज आपली चालूच राहील. उद्या सर्वात महत्त्वाचा डिसिजन आहे, कदाचित उद्या डिसिजन फायनल येऊ शकतो किंवा आणखी एखादी डेटसुद्धा पडू शकते, हे आपल्या कोणाच्याही हातात नाही. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आजच्या या दिवसापासून उद्याच्या हिअरिंगसाठी तुमच्या तुम्हाला अपेक्षित असणारा असा रिझल्ट सर्वांना लागणं शक्य नाही आहे, परंतु काही जणांचा विजय होणार आहे, काही जणांना अनपेक्षित रिझल्ट लागेल. आपल्या सर्वांसाठी हा म्हणजे आधी शिरसंवाद्य असा प्रकारचा रिझल्ट असेल आणि आपण ते फॉलो सर्वजण करूया आणि पुढील मार्गाला लागू. ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स चांगले आलेले आहेत अशा विद्यार्थ्यांचं काउन्सिलिंगची प्रोसेससाठी सर्व गायडन्स पुढे आपण चालू ठेवू. ज्यांना कमी मार्क्स मिळाले आहेत अशा विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या ब्रांचेसमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी किंवा इतर राज्यातल्या प्रोसेससाठी आपण गायडन्स देऊया किंवा रिपीटचा डिसिजनच्यासाठी सुद्धा आपण पुढे सर्व गोष्टी बनवूया. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगच्या मार्गामध्ये किंवा अभ्यासामध्ये हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.